आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे सध्या आम्ही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे आम्ही तटकर्यांनी सांगितलं की आम्ही देणार आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार सध्या काळजी करू नका आठवड्याभरात येतील आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण कर लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये नक्की देणार दादांची घोषणा पण सर्व बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही दहाव्या हप्त्याचं वाटप सुरू यादी तयार त्रेपन्न लाख बहिणी अपात्र तर काही बहिणींना पात्र असूनही पाचशे रुपयेच मिळणार एकवीसशे रुपये आम्ही लगेच देणार आम्ही कधीच नाही म्हणालो नाही दादांची विधानसभेत गर्जना दादांच्या घोषणेनंतर बहिणी खुश झाल्या त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब यांनी घोषणा केली बहिणीं एकवीसशे नाही तर तुम्हाला रुपये जास्त करू मी आपल्याला सांगतो तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय तीन हजार होतील लाडक्या बहिणीला दहावा हप्ता एकवीसशे रुपये सुरू झालाय पहिल्या टप्प्यात सहा जिल्ह्या असणार आहेत चार नवे नियमानुसार काही बहिणींना एकवीसशे रुपये तर काही बहिणींना फक्त पाचशे रुपये तर काही बहिणींना शून्य रुपये मिळणार आहेत आता तुम्हाला एकवीसशे रुपये येणार की फक्त शून्य रुपये येणार यासाठी हे चार नियम काळजीपूर्वक पहा एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक तयार येणाऱ्या चार ते पाच दिवसात सर्व बहिणींना टप्प्या टप्प्याने पैसे मिळणार आदिती ताईंनी दिली माहिती

आणि आता लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता आहे एप्रिलच्या हप्त्यासाठी चार वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत पहिल्या यादीत ज्या महिलांचं नाव आहे त्यांना एकवीसशे रुपये मिळणार तर दुसऱ्या यादीतील महिलांना पंधराशे रुपये मिळणार तिसऱ्या यादीतील महिलांना पाचशे रुपये मिळणार तर चौथ्या नादी यादीत नाव असेल तर त्या महिलांना शून्य रुपये म्हणजेच त्या महिला अपात्र असणार आता एकवीसशे रुपयाच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा लाडक्या बहिणींची आता पडताळणी सुरू होणार आहे एकवीसशे रुपये पडताळणी शिवाय देणार नाही सगळे नियम धरले जाणार एक एप्रिल पासून लाडकी बहीण योजनेत बदल होणार आधी दादांनी दिली माहिती व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी चार खूप महत्वाच्या आणि अर्जंट बातम्या समजून घेणार आहोत ज्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवे नियम असणार त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत कोणत्या एकवीसशे रुपये मिळणार कोणत्या बहिणीला पाचशे रुपये आणि कोणत्या बहिणी डायरेक्ट अपात्र होणार आहे त्याबरोबर ज्या बहिणींचे मागचे पैसे राहिले आहेत ते त्यांना केव्हा मिळणार आणि त्यासाठी काय करावं लागेल संपूर्ण सविस्तर व्हिडिओ हा फक्त तुम्ही दोन मिनटं जरी पाहिला तर तुमचा भरपूर फायदा होणार आहे एप्रिलच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे त्यामुळे सगळ्यात पहिलं आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात पैसे येणार आहे महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व जिल्ह्यात एका दिवसातच पैसे येणार नाही त्यामुळे सहा विभागातून प्रत्येक एका एका जिल्ह्याची निवड करण्यात येणार आहे आधी जिल्ह्याची यादी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर कोणत्या चार नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींची याऱ्या ठरवल्या गेल्यात कोणत्या बहिणीला पंधराशे कोणाला एकवीसशे कोणाला पाचशे कोणाला शून्य रुपये मिळतील आणि ज्या बहिणींना अजूनही एक रुपयेही जमा झाला नाही त्यांचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे त्यांनी नेमकं काय चेक करायचं आहे संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत पहा व्हिडिओ तुम्हाला फक्त पुढचे दोन मिनिटं पाहायचं आहे आता तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे आता जिल्ह्यांची नावे सगळ्यात आधी सांगितल्यातील या जिल्ह्यातल्या महिलांनी ऍक्टिव्ह होऊन जायचं आहे या जिल्ह्यातल्या महिलांना आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार ते जिल्ह्या आहेत पहा सहा प्रशासकीय विभाग आहेत ज्यामध्ये अमरावती विभाग पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग सहा विभाग आहेत तर सहा विभागातून एक एक जिल्ह्याची निवड करण्यात येत असते आता यामध्ये असे जिल्हे घेतले आहेत की ज्यांची लोकसंख्या कमी आहे आणि असेही जिल्हे घेतलेले आहेत की ज्यां ज्यांना ज्या जिल्ह्यामध्ये आठवा आणि नववा हप्ता भरपूर ठिकाणी प्राप्त झालेला नाही त्यामुळे बहिणींना आता कदाचित तीन हजार अधिक एकवीसशे पाच हजार शंभर रुपयाचा देखील डायरेक्ट मेसेज येऊ शकतो किंवा तीन वेगळे मेसेज येऊ शकतात तो आणि टोटल पाच हजार शंभर रुपये होऊ शकतात पण काही बहिणींना पाचशेच रुपये येणार आहेत तर काही बहिणीला शून्य रुपये येणार आहेत आता तुम्हाला एकवीसशे मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त पुढचे दोन मिनिटं पात्र कारण की पहा पहिला जिल्हा जो असणार आहे पुणे विभागामधून तर पुणे विभागामधून कोल्हापूर जिल्ह्याला जे आहे प्राधान्य सर्वात आधी देण्यात येणार आहे आता एकवीसशे मिळतील पाचशे मिळतील का शून्य रुपये मिळतील यासाठी व्हिडिओ फक्त तीन मिनटं पाहत राहता पहा पुणे जिल्ह्या पुणे विभागामधून कोल्हापूर जो आहे जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे बाकीचे जे चार जिल्हे आहेत त्यांना पैसे उद्या किंवा परवा त्या ठिकाणी मिळणार आहे दुसरा विभाग जो आहे नाशिक विभाग नाशिक विवाहने जिल्हे जर बघितले तर नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर तर यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचा अहमदनगर या जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात येणार या जिल्ह्यामध्ये एप्रिलचा हप्ता कोणत्याही क्षणी जमा होणार आता एकवीसशे जमा होणार पाचशे जमा होणार पंधराशे होणार का झिरो होणार याच्यासाठीचे चार नियम पुढे सांगतो पुढचा जो विभाग आहे पहा नागपूर विभाग तुम्ही कोणत्या विभागातून कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा कारण की तुम्हाला पैसे आता कमी जास्त जमा होणार आहेत नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर तर यामध्ये गडचिरोली हा जो जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा जो आहे की यामध्ये याचा समावेश केला आहे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर गडचिरोली पहिल्यांदा सगळ्यात आधी घेण्यात आलेला आहे पण बाकीचे पाच जिल्हे जे आहे त्यांना नंतर थोडीशी वाट पाहावी लागेल कोकण विभाग आहे बघा कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे आहेत सात जिल्ह्यामध्ये पहा मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे पालघर सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्याची निवड करण्यात एक आता एकवीसशे येतील पंधराशे येतील ते शून्य रुपये येतील आता आणि ज्या बहिणींचे फेब्रुवारी मार्चचे किंवा जानेवारीच्या आधीचे पैसे राहिले त्यांनी नेमकं का काय करायचं आहे कोणते चार नियम लावलेले आहेत लक्षपूर्वक पात्रा कमेंट करा कमेंटमध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देणार आहे कारण की भरपूर महिला पैसे जमा झाले छत्रपती संभाजीनगर विभाग आहे बघा त्यामध्ये जर बघायला गेलं तर परभणी छत्रपती संभाजीनगर हिंगोली नांदेड लातूर बीड जालना आणि दाराशिव आठ जिल्हे येतात त्यापैकी परभणी जिल्ह्याची सगळ्यात आधी निवड करण्यात आली आहे शेवटचा सा विभाग सांगतो आणि त्यानंतर लगेच कोणाला पंधराशे कोणाला एकवीसशे कोणाला पाचशे आणि कोणते चार नियम अमरावती विभाग जर बघितला तर यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे पण या व्यतिरिक्त यवतमाळ बुलढाणा अमरावती अकोला यांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आले आहे सहा जिल्ह्यांची नावे सांगितली आता कोणाला एकवीसशे कोणाला पंधराशे कोणाला पाचशे मिळणार तर आता पहा शून्य रुपये कोणाला मिळणार आता ज्या महिला अशा आहेत की ज्या चार नियमामध्ये बसणार नाही आता कोणते चार नियम तर चार नियम जुनेच आहेत पहिला नियम आहे पहा ज्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे अडीच लाखाचं उत्पन्न लाख कसं समजणार की जर तुमचं रेशन कार्ड जर पिवळं आणि केशरी नसेल आणि जर रेशन कार्ड पांढरा असेल आणि पांढरं रेशन कार्ड असेल आणि तुमच्याकडे अडीच लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला नसेल तर याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे आणि तुम्हाला त्या योजनेतून वगळण्यात येईल जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल आणि तुम्ही जर अडीच लाखाच्या वर आतला जर उत्पन्नाचा दाखला काढून आणला आणि तो जर सादर केला तो कुठे सादर करायचा ते पुढे सांगतोस तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळणार आहे तुमचे पैसे जाणार नाही पण पिवळे केशरी रेशन कार्ड धारकही यामधनं वजा होऊ शकतात अपात्र होऊ शकतात पण त्यांच्याकडे असायला पाहिजे फोर व्हीलर आणि तो आहे दुसरा नियम ज्या घरामध्ये चार चाकी वाहत ह्यामधून ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे किंवा रिक्षा वगैरे वगळण्यात आलेले आहेत चार चाकी वाहन ज्यांच्याकडे आहे मग ते खाजगी वापरासाठी असो कारण की भरपूर महिलांचे प्रश्न येतात की आमचं वाहन आहे पण ते आम्ही व्यवसायासाठी वापरतो आमच्याकडे जे आहे पण व्यवसायासाठी तुम्ही वाहन वापरता पण त्याची नंबर प्लेट जर पिवळी नंबर प्लेट नसेल कमर्शियल नंबर प्लेट जर नसेल तर मग बाकी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तुमचाही हप्ता पिवळा आणि केशरी रेशन कार्डवाल्यांचाही हप्ता बंद होऊ शकतो आणि मग पाचशे कोणाला मिळणार आता बंद होण्याचे दोन नियम सांगितले पुढचा नियम आहे सरकारी नोकरदार तुमच्या घरामध्ये कुणी सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला अजिबात एप्रिलचाही हप्ता मिळणार नाही आणि तिथून पुढचे कोणतेच हप्ते मिळणार नाही डायरेक्ट तुमचा अर्ज रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहे सरकारी नोकरदार असेल तर अजिबात कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला मिळणार नाही म्हणजे नाहीच त्यानंतर चौथा नियम आहे बघा चौथा नियम असा आहे की ज्या बहिणी डबल डबल योजनाचा लाभ घेतात आता चौथ्या नियमामध्ये पाचशे रुपये मिळण्याची तरतूद आहे काहींना शून्य मिळतील पण काहींना थोडे म्हणजे पाचशे रुपये मिळतील आता चौथा नियम आहे की अशा महिला अशा आहेत की ज्या डबल डबल योजनांचा लाभ घेतात म्हणजे संजय गांधी निराधारचा त्या ठिकाणी लाभ घेतात किंवा श्रावण बाळ योजनेचा घेतात किंवा इतरही कुठल्या नमो शेतकरीचा असेल पी एम शेतकरीचा लाभ घेत आहे आता निराधार योजनेचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी महिलांना मिळतात व ज्या योजनेमधून दीड हजार रुपये मिळत आहेत तर त्या बहिणींचे लाडकी बहिणीचे पैसे डायरेक्ट शून्य रुपये करून टाकणार आणि त्यांचं नाव अपात्र यादीत घातलं जाणार आणि त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही आता या व्यतिरिक्त अशी एक गोष्ट त्या ठिकाणी आलेली आहे की ज्या बहिणींचं शेतकरी आहेत आणि ज्यांच्या नावावर शेतजमीन आहेत आणि ज्या पीएम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ आहेत आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे पी एम सा किसान आणि नमो शेतकरी योजना जे आहेत या अंतर्गत बहिणीला सहा हजार रुपये केंद्राचे आणि सहा हजार रुपये राज्याचे असे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात म्हणजेच प्रत्येक महिन्याला हजार रुपये मिळतात मग सरकार काय म्हणतंय की तुम्हाला सरकारकडून पंधराशे रुपयेच मिळणार आहे मग ते दोन तीन योजनांचे मिळून जरी मिळेल ते मिळतील मग याचा अर्थ काय होतो की तुम्हाला पी एम आणि नमोचे हजार मिळतात ला तर लाडकीचे तुम्हाला पंधराशे मिळणार नाही तिकडून फक्त पाचशे मिळतील म्हणजे हजार आणि पाचशे असे पंधराशे तसे टोटल करण्यात येणार आता एकवीसशे कोणला मिळणार तर एकवीसशे विषयीचा निर्णय जो आहे तो पेंडिंग आहे आता या आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तरी तुर्तास पंधराशे रुपयाची आहे पण नक्कीच घोषणा होऊ शकते जे आहे अर्थ जे अर्थसंकल्पीय अधिवेशन अजूनही सुरू आहे ते अधिवेशन जे आहे तर त्या अधिवेशनामध्ये जर निर्णय झाला आणि जर मुख्यमंत्र्यांची त्यावर सही झाली आणि जर राज्यपालांनी त्याला मंजुरी दिली अर्थमंत्र्यांनी पैसे मंजूर केले चेकवर सही केली तर नक्कीच तुम्हाला एप्रिलचा हप्ता देखील एकवीसशे रुपये जमा होऊ शकतो पण तुम्हाला मार्चचे हप्ते मिळाले नसतील तर तुम्ही तुमचं आधार लिंकिंग चेक करून घ्या तुम्हाला जानेवारीचे मिळाले फेब्रुवारी मार्चचे नाही मिळाले किंवा डिसेंबरपर्यंत मिळाले आणि पुढचे मिळाले म्हणजे ज्यांना म मिळ थोडेफार मिळाले आणि बाकीचे मिळाले नाही त्यांनी त्यांचा तेन आधार लिंकिंग चेक करून घ्या बँक खात्याचा प्रॉब्लेम चेक करा बँक खात्याचा मेसेज येत नसेल तर मिस कॉल नंबरला कॉल करून मिस कॉल चेक करा किंवा बँकेमध्ये जाऊन चेक करा कारण की जर आधीचे आले म्हणजे इथून पुढचे येणारचं आहे तर असं त्या ठिकाणी आहे तुमचं काय शंका आहे काय प्रश्न आहे ते कमेंट करा आम्ही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच उत्तर देऊ आणि नवनवीन अपडेट्स आता लाडकी बहीण योजनेविषयी येत राहणार आहे तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे